महादेवाचं हे मंदिर आहे, श्री क्षेत्र कुणकेश्वर. आणि तुम्ही जर पाहाल त्या मंदिराच्या समोरच असा अथांग असा समुद्र किनारा लाभलेला आहे. इथे पर्यटक म्हणा किंवा भाविक म्हणा, मस्त सागर किनाऱ्यावर येऊन लाटांसोबत खेळतायत. निसर्ग सौंदर्य अगदी अफाट इथे पाहायला मिळतं. असं हे कुणकेश्वर गाव. मी उभी आहे ती एका थोड्याशा उंच जागी उभी आहे, त्यामुळे सगळा सीन खूप छान रित्या तुम्हाला दाखवता येतोय. हा रस्ता जातोय, तिथे सुद्धा छोटे छोटे स्टॉल लागलेले आहेत. रस्त्यावर काही मंडळी आपले व्यवसाय थाटतात. आणि हे कुणकेश्वर उद्या खऱ्या अर्थानं भाविकांनी फुलणार आहे. तर खाली बघा, समुद्र किनाऱ्याच्या इथे छोटे छोटे स्टॉल लागलेले आहेत. उद्या तिथे जत्रा भरेल. तर उद्या महाशिवरात्री आहे, 15 फेब्रुवारी, आणि त्यानिमित्तानं या महादेवाच्या उत्सवाची जय्यत तयारी आज सुरू आहे. तर ही पूर्वतयारी या भागात आपण पाहणार आहोत. चला तुम्हाला लगबग दाखवते तिथली. छत्रपती शिवाजी महाराज या गावी येऊन गेलेत आणि या मंदिराचा जीर्णोद्धार छत्रपती शिवाजी महाराजांनी केलाय. सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या मोठ्या दोन जत्रा आहेत खरं तर. मालवणची एक आंगणेवाडी जत्रा आणि देवगड तालुक्यातली ही कुणकेश्वर जत्रा. सुरुवातीला आपण जरा मंदिर परिसर बघूया. उद्या महाशिवरात्री आहे, पण आदल्या दिवशीच बरेच भाविक रांगेत उभे आहेत, कारण उद्या तर प्रचंड गर्दी असणार आहे दर्शनासाठी.
सिंधुदुर्ग जिल्ह्यातील देवगड तालुक्यातील हे महादेवाचं अतिप्राचीन स्वयंभू मंदिर.
आताच कुणकेश्वराचं दर्शन घेऊन बाहेर पडले. आज थोडी गर्दी कमी आहे, पण रात्रीपासून जी गर्दी होणार आहे ती तुफान असणार आहे. त्यामुळे आताच दर्शन घेऊन मोकळी झाले. मग तुम्हीच नेहमी सजवता का महाशिवरात्रीला? तुमचं नाव काय दादा?
किती किती दिवस चालू आहे तुमचं हे काम?
3 दिवस झाले,
आजपासून
आजचा तिसरा दिवस,
हा तिसरा दिवस.
आजचा तिसरा दिवस.
तिसरा दिवस आज फायनल.
अच्छा, फुलं मग ही कोमिसतात वगैरे काय कसं काय?
नाही, ते राहतात 5-6 7 दिवस राहतील.
मस्तच आहेत. हे कुठे आता तुम्ही गाभाऱ्यात सजवणार की कुठे?
हे आता मेन गाभार आहे,
गाभाऱ्यात. अच्छा,
मेन गाभाऱ्यात जाणार.
बघा किती फुलं आहेत. किती असतील हे तरी पण साधारण?
हे माळा आहे पूर्ण टोटल.
ह्या माळा आहेत का?
हा, म्हणजे बंच
म्हणजे बनवले आम्ही
अच्छा अच्छा, बंच करून.
बनवलेलं आहे.
हाताने बनवले ते फुलांनी.
हा हा, मग हे 3 दिवस तेच काम चालू होतं का तुमचं? वा.
बनवले, गुलाबी असतं, पांढरं असतं, सगळे आहे.
हा, सगळं मिक्स.
कुणकेश्वरच्या मंदिराच्या म्हणजे पाठीमागे शिव मंदिराच्या पाठीमागे ते पूर्ण सजवलेलं आहे पूर्णपणे.
हा हा हा, आतमध्ये आम्ही दर्शन घेतलं आता, मस्त सजवलेलं आहे.
काय हा, हे ते सजवलेलं आहे. ते
हा, व्हाईट कलरची होती वाटतं.
व्हाईट कलरची फुलं त्याच्यात जरबरामध्ये सूर्यफूलमध्ये आहे, ते शेवंती आहे त्याच्यात, शेवंतीचे फार मोठे मोठे आहे.
हा, सूर्यफूल होते. हा बरोबर. हा हा हा,
त्यांचं मेन दरबार आहे त्याच्यात, ते सर्व
दरवाजा वगैरे सजवण्यासाठी 3 दिवस ही मंडळी सगळी कामं करतायत. पकडलं ते मस्त एकदम.
ते तिकडे जाणार आतमध्ये दरबारामध्ये पट्टा लागणार पूर्ण.
गाभार आहेत ना
हा, गाभाऱ्यात.
बघ, इथे माळा बनवण्याचं काम सुरू आहे, तोरण बनवण्याचं काम सुरू आहे. आणि इथे आर्टिफिशियल सुद्धा जे तोरणं आहेत ती याच मंडळीने सगळ्या कणकवलीकरांनी बनवलेली आहेत. ही खरी फुलं आहेत. 3 दिवस हा कुणकेश्वर उत्सव सुरू राहणार आहे आणि बरीच म्हणजे लाखो भाविक दर्शनासाठी येणार आहेत कुणकेश्वराच्या आणि त्यांचं प्रसन्न मन होणार आहे या फुलांनी. भाविक या वाटेने येणार आहेत. तर मस्त असा गालीचा अंतरलेला आहे आणि हे प्रवेशद्वार. बरीच मंडळी आजच दर्शनासाठी येत आहेत.
योगेश
योगेश तामाणेकर, कणकवली.
तामाणे.
दरवर्षी तुम्ही
गेले 6 वर्ष.
गेली 3 दिवस दादा अहोरात्र मेहनत घेत आहेत, त्याच्यामुळे थोडीशी अवस्था तर ठीक आहे, तरी पण फ्रेश आहात फुलांसारखेच.
नाही नाही, सगळं हो, काय ते राहावंच लागतं, पण तिथे चांगलं वाटतं काम करायला.
बघा, प्रत्येक फुल असं एकदम हे करावं लागतं ना, जपावं लागतं.
नाही नाही, ते जपावं लागतं आणि बुके बनवणार आहे ना आता.
हा, अच्छा अच्छा.
VIP लोक वगैरे येतात ना, सत्कार वगैरे असतात.
हा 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 हा. किती माणसं आहेत तुमच्यासोबत?
तिथे रेग्युलर 12-13 लोक.
12-13 लोक तुमच्यासोबत. ती ट्रेंडिंग आहेत का?
लग्न चालू, हा, नवरीची ब्रायडल मेकअप तबला जास्त झालं.
हा बरोबर, हा हा हा, जिप्सी,
जिप्सी, ऑर्किड हे जास्त चालतं.
ही ऑर्किड, orchid, white orchid, anthurium,
White piece piece bird म्हणतात.
हे येल्लो तीस बर्ड.
हा, येल्लो. ही आहे ती क्रिशांत पिंक कलर आहे ना, ते जवळ 7-8 कलर येतात.
अच्छा, हा, अच्छा,
हा, बरोबर आहे.
कुठे सनफ्लॉवर?
ते आर्टिफिशियल बघितलं ना, ते राऊंड मधनं कळशीतून बाहेर कधी बघितलं?
हो, बघितलं बघितलं. त्यात वेगळी कल्पना घेऊन आलात, दरवर्षी जरा वेगवेगळं हटके.
हा, ते बुके असतं ना. हो,
हा, मस्तच, खूप छान वाटतं सजवलेलं मंदिर.
गेल्या वर्षी मोर बनवलेले आम्ही.
हा, अच्छा, हा, ऑर्किडचे मोर बनवलेला गेल्या वर्षी.
ह्या फुलांमध्ये मोर बनवलेले. फुलं चार बनवले, दोन एंट्रन्सला दोन, इथे ह्या एंट्रन्सला दोन, ह्या एंट्रन्सला दोन.
हे किती वेळ अजून काम तुमचं सुरू राहणार आहे?
7 वाजेपर्यंत.
संध्याकाळी 7 पर्यंत. तेव्हा पूर्ण असं डेकोरेशन तयार होईल.
7च्या आधी कंप्लीट करायला पाहिजे आम्हाला, करायलाच पाहिजे काय पण.
7 पर्यंत कंप्लीट करायचंय. गाभाऱ्यात अशा लटकणार घंटा तयार केल्या दादांनी. हे फुलं कसली लावली त्याला? सफेद शेवंतीची फुलं आहेत.
क्रिशांत शेवंत.
धन्यवाद. पोलीस नियंत्रण कक्ष आहे, समोर उभारण्यात येतोय. शिस्तबद्धरित्या दर्शन घडावं प्रत्येक भाविकाला, त्यामुळे अशी जोरदार तयारी करण्यात आलेली आहे. श्रीदेव कुणकेश्वर हार्दिक स्वागत करण्यात आलेलं आहे ते भाविकांचं. तर अशी तुम्हाला इथे एंट्री मिळणार आहे, पण नवीनच आता स्वागतम असं लिहिलेलं आहे. तर जिल्हा नियोजन समिती सिंधुदुर्ग जिल्ह्यातील देवगड तालुक्यातील कुणकेश्वर मंदिर येथे पादचारी मार्गाचे बांधकाम करणे, तालुका देवगड, जिल्हा सिंधुदुर्ग या कामाचा लोकार्पण सोहळा शुभ हस्ते नितेश राणे यांच्या हस्ते केला जाणार आहे. तारीख आहे 15 फेब्रुवारी. नवीनच माहिती कळली, हा जो भक्त निवास आहे तर त्याला अटॅच हा जो पादचारी पूल आहे तो बनवण्यात आलाय. भक्त निवासातील मंडळी जी आहे ती या ब्रिज वरून खाली उतरतील आणि हा जो तुम्हाला दिसतोय अशा रांगेतून देवाचं दर्शन घेऊ शकतात. हिरकणी कक्ष आहे, स्तनपानासाठी सुविधा कक्ष, जो पोलीस नियंत्रण कक्ष आहे तर त्याच्या अगदी बाजूलाच हिरकणी कक्ष आहे. नक्कीच ज्या बाळांना घेऊन येणार आहेत त्या हिरकणींसाठी हा कक्ष फार महत्त्वाचा ठरणार आहे. मंदिराच्या चारही बाजूने स्पॉटलाइट ठेवण्यात आलेले आहेत. असं एकदम छान रोषणाई संध्याकाळच्या वेळेस तुम्हाला पाहायला मिळणार आहे या मंदिराभोवती केलेली. गुळाचे लाडू आहेत ना, बुंदीचे. कधीपासून आता उद्यापासून तुम्ही सुरुवात द्यायला?
बस चालूच आहे.
चालूच आहे विक्री?
हो, एक वर्ष.
वा वा, एक वर्ष झालं. प्रसाद हा बघा.
25 रुपयाला आहे.
25 रुपयाला.
2.5-3 महिने टिकतो.
किती किती?
2.5-3 महिने टिकतो.
2.5-3 महिने हा प्रसाद टिकतो. तरी किती किलो की आणणार आहे तुम्ही प्रसाद?
30,000 आला.
30,000?
पॅकेट आले.
ठेवलात कुठे मग प्रसाद?
फक्त असलं.
भक्त निवासला ठेवला प्रसाद. धन्यवाद. नाव काय आपलं?
सिद्धेश.
सिद्धेश.
पातकर.
हे मंदिर आणि हा समुद्राच्या दिशेने जाणारा मार्ग आहे. इथे पण बरेच स्टॉल लागलेले आहेत. ग्रामपंचायत कुणकेश्वर पर्यटकांसाठी सूचना इथे लावण्यात आलेल्या आहेत. तर शुभ्र अशी वाळू आहे. पाणीपुरी स्टॉल वगैरे सगळं, मका असतो उकडलेला, सगळं असतं. शीतपेयपासून सगळी स्टॉल इथे लावले जातात. हे कुणकेश्वराचं मंदिर बघा काय सुंदर वाटतंय. आणि उद्या इथे लाइटिंग लागणार आहे, तर त्याचं अजून रूप अजून खुलणार आहे. इथे तुम्हाला आता उद्या गोळा पण खाता येणार आहे. बऱ्याचशा गाड्या आहेत. मुंबई आहे, भेलपुरी चाट आहे, दिरबा देवी भेळपुरी सेंटर कुणीतरी उभारलेला आहे. तिथपर्यंत तुमची लांब नजर जाईल तिथपर्यंत हे स्टॉल तुम्हाला दिसणार आहेत. रस्त्यावर सुद्धा बरीच मंडळी वस्तू विकताना तुम्हाला दिसणार आहेत आणि तेवढीच गर्दी ती खरेदी करण्यासाठी सुद्धा होणार आहे उद्या. स्टॉल उभारतायत दादा. पोटॅटो ट्विस्टर म्हणजे पोटॅटो स्पायरल फक्त 50 रुपयात. श्री स्वामी समर्थ पोटॅटो ट्विस्टर गावकर बंधूंचं हे आहे. सकाळपासून तुम्ही दादा सुरू कराल ना पोटॅटो स्पायरल?
हो.
हा, 15, 16, 17 तुम्हाला इथे पोटॅटो स्पायरल खायला मिळेल. तेही असं एकदम छान समुद्र किनारा आहे. कोबी मंचुरियन पण आहे. नक्की या स्टॉलला भेट द्या. आणि हे आपले दादा आहेत.
हो, उद्या कस्टमर भरपूर असतात.
उद्या मग आता एवढीच कलिंगड आहेत की अजून तुम्ही आणणार आहेत?
हा, आणणार आहे थोडी वगैरे.
अच्छा, ही किती किलो आहेत तरी आणलात तुम्ही?
हे आता आम्ही 5-5 किलोचे आहेत.
अच्छा दादा, तुमचं नाव काय, कुठून आलात?
कणकवलीवरून आलो आम्ही. प्रदीप दिलीप कुडकर. 3 दिवस जत्रा आहे.
हे बघा. हा.
जत्रेच्या मानाने आता आजपासून जत्रा चालू झाली आहे.
धन्यवाद. अजून भिंती रंगवायचं काम सुरू आहे कुणकेश्वरात. काकी, तुम्ही कुठल्या?
निरोमचे.
निरोम, मालवण. अच्छा, आणि हे तुमचं वडापावचं स्टॉल काय?
हो हो.
अच्छा, म्हणजे देवगडवरून जर तुम्ही या रस्त्याने आलात की या काकींच्या स्टॉलला नक्की भेट द्या.
हा.
इथे तुम्ही वडापाव गरमागरम खाऊ शकाल 3 दिवस. अच्छा, आणि छोटस तुमचं स्टॉल पण आहे तिकडे.
हो.
अरे वा वा, म्हणजे तुम्हाला निरोमची वडापावची टेस्ट देवगडच्या कुणकेश्वर जत्रेला मिळणार आहे, खायला चाखायला मिळणार आहे. नक्की अवश्य भेट द्या काकींच्या स्टॉलला.
अतिप्राचीन काळापासून येथील कणकेच्या राईमध्ये वास्तव्य करून असलेल्या शंभू महादेवाची ही भूमी. कणकेच्या बनात असलेला ईश्वर म्हणजेच कुणकेश्वर. या महाशिवरात्रीला शिवभक्त आपल्या देवाला भेटायला येणार आहेत आणि त्याचबरोबर अनेक गावातील देवसुद्धा या कुणकेश्वराच्या भेटीला येणार आहेत. तर हा उत्साहाचा हा सगळा सोहळा, हा थाट उद्या लाखो भाविक अनुभवणार आहेत. हर हर महादेव.